Good morning guys, welcome back to my channel. आज आता सकाळी सकाळी प्रिन्स स्कूलला गेलेला आहे. रिधिका प्रवीणासोबत आहे आणि प्रिन्सचे पप्पा माझ्यासाठी पपई कापून देत आहे. पाहूया दिवसभरामध्ये काय काय घडते ते. पपई कापता कापता खाणारा माणूस <laughs> कापून तर देणं देणं, कापता कापता सुरू झालाय खाणं. सुरके पिओ, सुरके खाओ.
मग असं तोंड कर, असं असं अहू म्हण, आवाज काढणं. तस तोंडात हात नाही टाकायचं, गंदी बात हो.
मावशी, मावशी, आमच्या ग्रुपमध्ये गर्ल, आमच्या स्कूलमध्ये आमच्यासोबत गर्ल बी डान्स करते आता.
हा.
आता आम्ही तुम्हाला करून दाखवतो.
हं, कसं करणार आहे पाहू बरं.
ठकरल में दोस्त के बुंदे, बूंदों में जीते गुंजे. रग रग में दोस्त के बंदे, बूंदों में जीते गुंजे. गिर जाएगा आसमां कदमों में. रोको न सपनों की उड़ानों को, रोको न सबकी उड़ानों को, रोको न आंखों के निशानों को, आंखें से बसा दे नी नी. जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरे से मिलेंगी चिंगारियाँ. ओ जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरा है, जिगरे से मिलेंगी चिंगारियाँ. ओ.
रंग दे बसंती आहे, रंग दे बसंती हे वाला गाणं होय. तुझी पार्टनर कोण आहे रे?
अनैशा.
अब्बा.
अनैशा.
अनंशा.
अनैशा, अनैशा.
अनेशा.
अनेशा.
अनैशा.
अनेशा.
हा.
तुमच्याच क्लास मधली हो का?
नाही, बी क्लास मध्ये होय.
हा, म्हणजे बोधीच्या क्लास.
बोधी नाही आहे.
बोधी नाही आहे.
डान्स मध्ये नाही ते.
बोधी.
रुवन्स कराय तिथं ती जी लाईन आहे म्हणून तिथं गेली ते.
हे वेगळ्या डान्स मध्ये आहे.
आहे आमच्या शेतामध्ये.
मग तू किती गाणं टोटल डान्स करता?
तू गाण्यावर डान्स करते.
मग किती, वन ड्रेस का टू ड्रेस?
हे वन ड्रेस.
वनच ड्रेस.
मज्जाच आहे मग पिंशूची.
नाही, टू टू टू.
हं?
तिकडे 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 तिकडे.
वन ड्रेसवर होते डान्स करायचं राहते. ते ओढणी पा कसं गुंडाळाचं. स्कूलमध्ये असंच करते का तू?
आज प्रिन्शूचा दोस्त आला होता बस मध्ये. कोण रे पिंशू त्या? शियांश. तर पिंशू त्याला लो जीभ दाखवे ना रे पिंशू.
प्रवीणा करायला बसली आहे प्रिन्स स्कूल प्रोजेक्ट, जी त्याला हेल्प करत आहे. हेल्प <laughs> करत असण्यापेक्षा तीच बनवायला बसली आहे असं म्हटलं तरी चालते. आणि बाजूला प्रिन्स स्वतःचा अभ्यास करत आहे. पाहूया, मी दाखवते तुम्हाला सगळं प्रोजेक्ट तयार झाल्याच्या नंतर कसा काय बनवलाय. तू कशाचा अभ्यास करताय रे प्रिन्स?
चंद्रबिंदूचा
चंद्रबिंदूचा अभ्यास करत आहे. हा ठीक आहे. आणि प्रिन्सचे पप्पा काय करताय? खाताय. आवडीचं काम, खाणे आणि खाणे.
मी तिथं बसून करतो, काही दिसत नाही.
म्हणजे चेंदळ चेंदळ काम खराब करायचं काम तुम्हाला आवडतेच नाही?
बिल्कुल, ये भी कोई विचारने वाली बात है. पिंचू रे बोल पाना, तूने सेलोटेप मेरा गंदा क्यों किया, पहले वो बता.
साधं ते त्याला लहानस हे करून काढायसाठी तेवढं मोठं इन्स्ट्रुमेंट घेऊन बसले नाही,
आपले कामच तसे आहे.
है ना?
रात्र त्याच्यातच.
<laughs> म्हणजे लहानसं जरी काम असेल तर त्याला पूर्ण अवजार घेऊन जायचे नाही. त्याच्यापेक्षा नवीन मार्कर आणलं असतं तर नव्हतं परवडत.
मार्कर नाही भेटली, ब्लॅक वाली भेटली ना.
पाहू तुमचं एक्सपेरिमेंट कामी येते का नाही तर.
खालून पडते का बाई तुम्ही?
प्रिन्स झोपलाय खाली. अरे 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 अरे,
तुझं झालं का पिंशू चंद्रबिंदू लिहून?
चंद्रबिंदू.
चल अभ्यास कर. तसं झोपून कोण अभ्यास करते रे बाबा? आ प्रिन्स?
मावशी. मावशी.
मावशी पा बरं कशी बसून अभ्यास करताय. तिचा अभ्यास झाल्यावर केलं एक्सपेरिमेंट. आता पाहूया एक्सपेरिमेंट सक्सेस होत आहे की नाही. Fail, fail, experiment is fail,
कैसे fail?
Fail नहीं हुआ.
experiment is fail.
पापा यहाँ पे.
फिर जो है वो लेके आना है कि नहीं? पेपर पे लिखना है।
Oh no no, <laughs> experiment is successful. <laughs> Experiment successful. Very good, very good, excellent work. छी, सगळ्यात गंध गंध गंध.
आपली पर्स
ले बेटा.
Experiment successful, excellent work Sachin Khaireji.
पापा thank you.
मंडळ तुमचा आभारी आहे.
Welcome welcome.
माझं कसं दिसतंय?
तुझं एकदमच
कंप्लीट आहे, इनकम्प्लीट आहे, अनकम्प्लीट आहे.
खराब.
सगळं झाल्यावर दाखवतो. सध्या असं ब्लॅक ब्लॅक दिसत आहे, व्हाईट व्हाईट.
ये रख दे
सगळं झाल्यावर मग सांगू कसं झालंय तर.
शॉपिंग करायला.
हाय.
प्रवीणा शॉपिंग करून आलेली आहे. तिनं काहीतरी काय वेगळं आहे,
नेकलेस म्हणजे गोप असा छोटासा पेंडेंट टाईप.
सुंदर दिसत आहे.
पैसे बी तसेच गेले, 130 रुपयाचं एवढं आलं.
<laughs> असं काय होत नाही, घेऊन छान दिसत, छान आहे ना, ते महत्वाचं आहे.
असं माहित आहे का, हे असं ना, हे फक्त असंही होतं.
हा हा, दोन सिंगल पदार्थ, हा डबल पण.
हा, पण हे आहे ना, हे एकच फुल होतं तर चांगलंच नव्हतं दिसत, म्हणून हे वाला घेतलं.
हा, अजून काय काय आणलंय
हा भाऊजीना हा कप घेतला भाऊजीसाठी, कॉफी प्यासाठी, कॉफी मग. आणि आम्ही रिद्धूसाठी हेअर बेल्ट आणला हा वाला, तिच्या ड्रेसवर, प्रिन्सची चॉईस होय, प्रिन्सची.
प्रिन्स? हा हा, अरे वा वा, छान छान.
आणि आणि काय घेतलं प्रिन्स? पेन दाखव.
बेटा.
प्रिन्सचं झालं प्रोजेक्ट तयार. प्रिन्सचं प्रोजेक्ट बनवण्यासाठी सर्वात जास्त मेहनत लागली प्रवीणाची, पण त्याच्या बरोबर झाला जो काही घरामध्ये पसारा.
मावशी मावशी
आहा हा, मस्त. हा वाला पहिला आपण पसारा साफ करते आणि मग प्रिन्स काय करायचं रे बा?
झोपायचं.
हे खूपच लंबी जाते ना.
मग
कोणता
खूप
झोपायचं.
झोपायचं?
हे हे
खूप
बरं बरं.
होतच ते.
जंगल सगळे अशी काही होतं.
हा, आता मग कसं करायचं?
ली ली
है सी हाँ
की monkey monkey donkey Money, honey, pie, lie, tie, light, fight, tight, night, kite, bite, ride, cone, bone, tone, phone, on.
की
Phone आहे.
फोन.
नाईटच्या खाली राईट बी होता.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि
छान दिसतो. ते ब्रॅकेट म्हणजे
हो, हे ज्याचे त्याले सेपरेट separate box ना.
बाय, गुड नाईट, बाय.
हा, आणि हे नाव आले ना.
प्रिन्सनं पा कशी टी शर्ट घातली.
अरे बाबा,
झोपाच्या वेळेस त्याने ड्रेस चेंज केला पगल्यानं.
हे बघा.
सरळ करते टी शर्ट पहिला.